नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत जनमताचा कौल राज्यात सत्ताधारी असलेल्या पक्षांच्या बाजूनं झुकलेला दिसून आलाय. या निवडणुकीत भाजपने मित्रपक्षांशी युती न करता स्वबळावर निवडणूक लढवली होती. युतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला ऐनवेळी तुरी दिल्यानं काही ठिकाणी या दोन्ही पक्षांनी युती करून तर काही ठिकाणी काही जागांवर स्वबळावर निवडणूक लढवली. त्या मानाने उबाठा, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यातील पक्षांतर्गत मतभेद, स्थानिक नेतृत्वाचा अभाव यातच वेळेचा अपव्यय झाला आणि त्याची परिणिती निकालावर झाली. शुक्रवारी जसजसे निकाल येऊ लागले तसतसा राजकीय कौल सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेच्या बाजूने असल्याचं चित्र स्पष्ट होत गेले. ऐनवेळी भाजपमध्ये आलेल्यांनीही विजय मिळवत भाजपला बळ दिलंय. या निवडणुकीत आता अनेक नवे चेहरे दिसणार असल्याने अनेकांची मक्तेदारी मोडल्याचं दिसून आलंय. जनतेनं जुन्या जाणत्यांना निवडून देताना नव्या मंडळींना संधी दिली आहे. या लाटेत आधीच कमजोर झालेले विरोधक अजून कमजोर झालेत. ही निवडणूक कशी झाली, यात निर्णायक मुद्दा काय होता, याचा विचार करण्याची मानसिकता मतदारांनीच ओळखली आहे. आता हा कशाचा करिश्मा आहे हे सुजाण नागरिकांना सांगावयास नको. Disha News bureau, Nashik.